नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता ह्या महिन्या ऑगस्ट महिन्याचे हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे, कारण की आजच आदित्य तटकरेंनी त्यांच्या ट्विटरवर ट्विट केलेलं आहे. हे पहा, आदित्य तटकरेंनी पोस्ट केलेले आहे त्यांच्या ट्विटर अकाउंटवर की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला व बाल महिला सक्षमीकरणाचा अखंडित क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. तर बघा, महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच त्या या योजनेचे सर्व लाभार्थ्या पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यात तुमचा सन्मान निधी लवकर तुमच्या अकाउंटमध्ये जमा केला जाईल. अशा प्रकारचे हे ट्विट केलेलं आहे. तर तुम्हाला लवकरच आज एक दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील. तुम्ही चेक करा, आजच तुमच्या अकाउंट आजपासून सुरू होतील तुमच्या अकाउंटला बँक खात्यात जमा करण्याचे पैसे, कारण आदित्य तटकरेंनी ट्विट केलेलं आहे की आजच तुमच्या अकाउंटमध्ये आजपासून तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये सगळ्या लाडक्या बहिणीचे पैसे येऊन जातील. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.